हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, पंचांग आजचे आता मी आपल्यासमोर सादर. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस, शालिवाहन शक एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री अकरा वाजून बारा मिनिटानंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आजचे श्रवण नक्षत्र आहे. दुपारी दोन वाजून तेहतीस मिनिटानंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. सकाळी नऊ वाजून पाच मिनिटानंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी बारा वाजून अठरा मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून बारा मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असेल. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे श्रवण नक्षत्रे वैधृत्री योगे बहुकरणे चतुर्थी शुभतिथी वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरित क्षयद्वार श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करीश.
मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या तांदळात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल, त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, तीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, तीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणतीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त आहे दिनांक एक जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल कोणत्याही देवी देवतांची तर यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक तीस. परंतु प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर आपल्याला या मूर्तीवर दररोज नित्यनेमाने अभिषेक घेणं क्रमप्राप्त ठरते, अन्यथा अशा मूर्त्या खंडित मानल्या जातात, आपल्या आपल्याला आशीर्वाद देण्यालायक त्या राहत नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये काही मर्यादा असू शकते, तेव्हा आपण योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा, अन्यथा मला आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. त्यानंतरच आपण आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे निश्चित करा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी नऊ वाजेनंतर चांगला दिवस आहे, तोपर्यंत नाही. दिनविशेष मित्रांनो अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. मुंबई चंद्रोदय हा रात्री दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी आहे.
या वेळेनंतरच आपल्याला श्री गणेशाची आणि चंद्राची पूजा करून उपवास सोडायचा. दिवसभर श्री गणेशाचा मंत्र जप पुटपुटत राहायचा आपल्याला. जमल्यास जागृत अशा गणेश मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन घ्यायचे विधिवत. यासाठी माझे स्वतंत्र व्हिडिओ आपण पाहू शकता. दुपारी दोन वाजून तेहतीस मिनिटांनंतर घबाड योग आहे. यात आपण करत असलेल्या कामामध्ये आपल्याला घबाडापणाने यश प्राप्त होण्याची शक्यता राहते. रात्री अकरा वाजून बारा मिनिटांनंतर दग्ध योग आहे. हा जनन शांती संबंधित योग आहे, अशुभ योग आहे. याची आपल्याला शांती करायची असते बाराव्या दिवशी बाळाच्या आपल्या राहत्या घरी पंडितामार्फत विधिवत. तेव्हाच त्यामधील त्याच्या जीवनातील जो काही अशुभ योग आहे त्याचे फळ त्याला मिळत नाही. आणि हा योग हा एक चालू पंचांगामध्ये दिलेला असतो, पुढील पंचांगामध्ये नाही. त्यामुळे आपण विसरून जातो, पुरोहित विसरून जातात, आपणही विसरून जातो आणि बाळाच्या जीवनात काही अघटित घटना घडू शकते. अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड छोटे मोठे करू शकत असाल तर अवश्य करा, परंतु ते पुढे कंटिन्यू कसे राहील याचे भान आपल्याला ठेवायचे, अन्यथा आपणास दोष लागू शकतो. जे रेग्युलर आहे ते आपण करणारच आहात मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत. या काळात जर आपण महत्वाची कामे हाती घ्याल तर त्यात शक्यता आहे अपयश प्राप्त होण्याची, कारण राहूचा प्रभाव हा सर्वत्र सारखा नसतो, सर्वांना सारखा नसतो. आपणास शुभ असेल तर एखाद्या वेळी आपले काम होईल पण अन्यथा आपल्याला ते इतर वेळेमध्ये पूर्ण करा. धन्यवाद मित्रांनो. याच ठिकाणी मी आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपल्या कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम श्री महादेव.